महिलांनी kirtankaraची धुलाई केली आहे. हबप जालिंदर महाराज दराडे असं नाव असलेल्या या माणसाला महिलांनी दिलाय चोप. जालिंदर महाराजला मारहाण करतानाचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेला आहे. महिलांना अश्लील मेसेज केल्याचा महिलांचा आरोप आहे. हबप जालिंदर महाराज असं स्वतःला म्हणून घेणारा हा इसम, त्याला महिलांनी फटके दिलेले आहेत. महिलांना अश्लील मेसेजेस करत होता असा आरोप आहे. किरण टाचणे आपले प्रतिनिधी याविषयी अधिक माहिती देतात. किरण, हा नेमका प्रकार काय होता, उघडकीस कसा आला?
खरं म्हणजे आता हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय आणि या व्हायरल व्हिडिओमध्ये महिलांनी हबोप जालिंदर महाराज यांना चांगला चोप दिलाय, अक्षरशः चपलांनी चोप दिलेला आहे.
हम्म
यामध्ये अश्लील मेसेज करत असल्याचा आरोप या सगळ्या महिलांनी केलेला आहे. शिंदे पळसे गावातील या सगळ्या महिला आहे. नाशिक पासून हाकेच्या अंतरावर असलेले हे शिंदे पळसे गाव आहे आणि या गावामध्ये थेट त्यांच्या सोसायटीमध्येच हबोप जालिंदर महाराज यांना बोलवून घेतलं आणि त्यानंतर या महिलांनी, काही पुरुषांनी देखील त्या जालिंदर महाराजांना चोप दिलेला आहे.
हम्म हम्म
खरं तर जालिंदर महाराज हे सिन्नर, अकोले, संगमनेर, Ahmednagar, नाशिक या परिसरामध्ये चांगलीच प्रचलित प्रचलित आहे. kirtankar म्हणून, प्रवचनकार कार म्हणून जालिंदर महाराज यांची देखील ओळख आहे आणि त्यांचाच व्हिडिओ आता हा जोरदार व्हायरल होतोय.
हम्म
त्यांना चोप दिल्याचं त्यामध्ये दिसून येतोय.
नक्कीच
त्यामुळे चांगलीच चर्चा नाशिक आणि नगर भागामध्ये रंगलेली आहे. प्रसन्न सर.
किरण, अशा लोकांना लोकांनी धडा शिकवलाय, तेच बरं केलेलं आहे. या निमित्तानं अध्यात्माच्या क्षेत्रात असल्या प्रवृत्तींना थारा उरणार नाही हे मात्र बरं झालेलं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.